बुक्कीतच पालथा करेन सांग त्याला.
तू तुझ्या घरी आली ना.
हात सोड हात.
ए अरे इकडे बिचकुल टाक्या परत टाकीन एक राटा दगडाचा दळ भादरे. हा तो कुंकड बघती का इकडे बघू वाटा ना काय तुला? आओ काय
ए काय बी नको म्हणू. तुझी ही दाली आहे ना, पप्पी घेऊन हातात बिंगवीन निसती काना काना.
अरे काय पटलंय तुला ही?
असला माणूस तिला कधीच भेटणार नाही, म्हणून ती माझ्या खाली प्रेम करते.
अरे रान. अरे गप ना.
चल ना.
चल ना मग चल.
हसायला काय झालं?
काय नाही.
मग उचलून घेऊ होय.
नको बाबा, चालता येते मला.
हम्म?
पाडशील मला ह्याच्यात.
मी कशाला आपतो तुला ह्याच्यात.
खरं होय.
हम्म. चल की.
चलते ना.
किती टाइम लावते?
दगड बघ ना अशातून.
चल ना.
मला अशातून चालता येत नाही रे.
मग काय उचलून घेऊ का तुला? वजन बी लय आहे तुझं, नाही तर घेतलं बे.
नाही तर काय जाडीच आहे मी नाही का?
I love you, I love you. मी चाललो आता हव्यात तिकडे बसून.
चल.
जांभलीच झाल दिसते.
जांभळीच आहे होय.
हम्म.
मला तर कळतच नाही बघ.
चल बाजूला बसू दे मग.
तिथं नको, तिथं चल, तर तिथं बसू.
नको इथंच.
तिथं बसू चल ना.
नको, लय दमले.
चल चल. सुरू ए सुरू.
गप इथं, तसं नाही म्हणायचं.
औ.
दमाने इकडे ये, तिकडे कुठं चा इतके लांब.
घसरण बाबा आता परत यायची भीती वाटते.
इथं इके बस की. टक जवळ ये इथं.
इथं बस का?
हम्म. असं बस की इकडं तोंड करून. त्या टाकलेला तलाक दे, आपण दोघं लय तुला आणि मी लाजा असलं बाली लाव ना दोघं. आपला एवढा मोठा बंगला असणार, त्याच्यात आपले दोन तीन
पण आता माझं लग्न 2 वर्ष झाले, आता मला कसं तलाक घेता येईल?
मग तेच की.
तेच सांगते मी तुला.
दे किती टाकलेलं काय?
ते टकलेला दिलं तलाक दिलं तर लग्न करणार का माझ्यासोबत?
इतकं चांगलं दिसतोय का ते? केस गेली टाकल्याची तर तुझ्या प्रेम करत असलं तर मी मग बघ, परत भेटणार नाही मी तुला.
अरे पण तू एवढ्या दिवसांनी मला भेटायला बोलवलं आणि डायरेक्ट म्हणतो त्याला तलाक दे.
दे की तलाक मग काय होतंय?
कसं तलाक कसं काय देऊ मी? माझ्या घरच्यांनी माझं लग्न लावून दिलं.
आपण करू की मग?
आपण तुझ्या घरचे करते का परत ऍक्सेप्ट? म्हणते ना पोरीचं आधी लग्न झालेलं आहे. कसं तलाक देऊ मी त्याला? तो बी लय जीव लावतोय रे मला.
अरे लय भाले लावा आपण दोघं.
नाही देता येणार बा मला त्याला. ते आपले पण अयो लग्नाच्या अगोदरची गोष्ट वेगळी होती, आता इथून पुढे मी तुला नाही भेटू शकत सारखं सारखं.
पण तुम्हाला सोडून नाही ना जाणार. भेटायला लागणार मला माहिती न, तू भेटल्याशिवाय मला चैनच होत नाही.
नाही भेटता येणार मला.
भेट केला का?
तुला माहिती आहे ना, तर त्या टकल्याने एकदा बघितलं ना लय हाणेन मला.
का ना त्याचं टाकायलाच फोलीन मी नाक बीक.
मग टकलच पुढे गप.
तुला कोणी काय केलं? हा आपली सटके ना त्याची गोलीगत मग.
पण आता सूरज माझं लग्न झालंय. तुला मी किती वेळ म्हणत होते माझ्यासोबत लग्न कर लग्न कर, गेला कुठं निघून?
पण मला तुझ्या शिवाय दिनच कटत नाहीत काय ते.
दिनच किती दिवसातून आला होता भेटायला ना, आता म्हणजे दिनच कटत.
कलमतच नाही तुझ्याशिवाय.
गप.
तुम्हाला एक दिवशी नक्की नाही ना देणार खरं धोका?
काय आता धोका काय द्यायचं राहिलं? आता माझं लग्न झालंय सूरज.
अरे काहीतरी कर माझ्यासाठी, सोडून दे त्याला.
त्याला सोडून कसं? 2 वर्ष माझ्या घरच्यांनी माझं लग्न लावून दिलं, माझ्या घरच्यांची किती बदनामी होऊन मी असं केलं.
काजल काय नाही होत माझ्यासाठी, तुझ तू जीव आहे ना माझा.
तर मला काय माहिती, जेव्हा असते तर तू कधीच लग्न केलं असतं माझ्यासोबत.
पण जाऊ दे आता, झालं गेलं, इसलून जा त्याला, मी आहे तुझ्यासाठी तयार.
खरंच सांगू का बरं तुला?
विचार कर की आपल्या दोघांना.
आणि मग खरंच सांगते रे मी तुला. बघ आता घरच्यांनी माझं त्याच्यासोबत लग्न लावून दिलंय, धड मला त्याला पण सोडून देता येत नाही आणि तुझ्यावर प्रेम आहे म्हणलं तुला सोडून देता येत नाही, तुझ्यावरचा जीव पण निघत नाही.
काहीतरी कर का.
काय करू सांग? तुला मी कधी म्हणलं होतं आपण लग्न करू? तू काय म्हणलं नाही मी आलो जाऊन. कधी गेलेला कुठं आत्ता आला इथं मला भेटायला?
दिकी सोडून त्याला काय एवढं
नको बाबा, घरच्यांनी लग्न लावून दिलंय, मग आता असं नाही सोडून देता येत सूरज.
काय होतंय तेव्हा?
तुला नाही कळायचं मुलीचं आयुष्य कसं असतं.
कसं असतं?
कसं असतं
काय होतंय आपल्या दोघांचं? पहिल्यापासून चालू होतं ना आपण.
चालू होतं पण तुला कळलं नाही ना ते.
काय तू गेली सोडून मला, मग
काय मी कधी सोडून गेले?
तूच गेली, आठव की.
मग मी आता आले असते का तुला भेटायला?
त्या दिवशी काय केलं तू?
काय केलं मी सांग बरं?
कॉलेजला जाऊन त्या टाकलेला पटवलं ना?
बाबा मी नाही पटवलं त्याला बाबा, माझ्या घरच्यांनी माझं लग्न लावून दिलंय त्याच्यासोबत.
ते कॉलेजचं तुला दिसतो का?
त्याला आपल्या घरी
किती वयाचा माणूस आहे ते.
अरे नाही सूरज सोडून देता येणार, किती केलं तर मी.
नाही सोड, उठ उठ उठ. काय रे हा? हो हे यार, तुला किती बारा सांगायचं रा? कुठे निघाले? थांब थांब, ये इकडं.
लय लाग.
इकडं.
काय?
कोणाच्या बांगड्या भरा निघाले होते तू कुठल्या? हा?
पाय लय लागला माझा.
घाप पाय लय लागले. तुला किती बारा सांगायचं? ए दळभद्र्या तोंडाच्या.
काय?
काय?
हे टाकले तुझं नग्न झालंय ना तिच्या बले, त्यामुळे ती तुला बी सोलू शकत नाही आणि आमचं पहिलं PM आहे ना, मला बी सोलू शकत नाही.
मग? ए दळभद्र्या तोंडाची, हा सटवे ठेवती का मग दोन दोन? हो.
लय लागलं मला सांग.
लय लागलं, वट वागळून उलटा लटकीन इथं.
इचल तिला.
ए पाल, ए आता तू गिन्यान धर ना, तू किती बारा सांगायचं तुला मी?
इचल इचल, पहिल्यापासून इचल की.
काय विचारू म्हणजे माझी चव घालून घेऊ का त्याच्या तोंडाने? हा तू का बाबा परत दिसला? हा
बेटा येते ती मला लोच.
भामट्या कुत्र्या, तू तर संध्याकाळी घरी ये, नाही तुला उलटी टांग टांग आणली.
काजल! त्या हातून हाताला सोले पण चलाना नाही कधीच बोला सोलत जाऊन.
पण आता काय ऊस तोडाय होता काय? हा
बुक्कीतच पालता करेन सांग त्याला.
तू तुझ्या घरी आले ना.
हात सोल हात.
ए अरे इकडे बिचकुल टाक्या, परत टाकीन एक रटा दगडाचा दळ भादरे. हा तो कुंकड बघती का इकडे बघ, वाटा ना काय तुला? आओ काय
ए काय बी नको म्हणू. तुझी ही दाली आहे ना, पप्पी घेऊन हातात बिंगवीन निसती काना काना.
अरे काय पटलंय तुला ही?
असला माणूस तिला कधीच भेटणार नाही, म्हणून ती माझ्या खरं प्रेम करते.
अरे अरे गप्प ना, दर्शन बिर्शन त्याला का तुला तेवढंच पाहिजे?
ती माझ्या जवळ येते.
इकडे.
ए जा टाकले, तुझी गरज नाही माझ्या.
ए, मी पण जाते.
नको, तू कुठं चालली?
आ नको मला.
तक
थांब. ओ.
तसला भेटलाय टाकले आणि त्याच्या बले चालले, त्याच्या मिशाचा आपटावतो आता मी. चल मी बी जातो. मध्ये आला आमच्या दोघांच्या पिमीच्या.